नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील यशवंत नगर या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता माझ्या मागे एक बॅनर आहे, वन स्ट्रोक ड्रॉइंग इन्स्टिट्यूट. या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना ड्रॉइंग संदर्भात एक वेगळं मार्गदर्शन केलं जातं. या क्लासमध्ये जे विद्यार्थी सध्या प्रशिक्षण घेत आहेत त्यांची जी चित्र आहेत ती सध्या पुणे येथे एका सभागृहात प्रदर्शन मांडलेलं आहे. आणि नक्की काय आहे याच्या मागचं कारण किंवा नक्की कसं असणार आहे याची माहिती आपण जे या ठिकाणी असणारे जे ड्रॉइंग टीचर आहेत त्यांच्याकडे लवकरच जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत या ठिकाणी अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे शिक्षक आहेत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. अ, सर नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आपण आता या ठिकाणी जमलोय, नक्की काय कारण आहे, नक्की काय सांगाल?
अ, आपल्या तळेगावमध्ये माझ्या वन स्ट्रोक ड्रॉइंग क्लास हे इन्स्टिट्यूट्स आहेत. त्याच्यामध्ये आज जुलैमध्ये आमच्याकडे आर्ट बिट्स फाउंडेशनने एक पत्रक पाठवलं आहे, ज्यामध्ये त्यांचं सोळा ते एकोणीस यशवंतराव चव्हाण नाट्यगृहामध्ये एक्झिबिशन आहे, प्रदर्शन आहे चित्रांचं.
बर
त्याच्यामध्ये अ, आपले काही मुलं सिलेक्ट होऊ सिलेक्ट होऊ शकतात म्हणून त्यांनी पाठवलं होतं.
बर
त्यामध्ये आम्ही जुलै आणि ऑगस्ट या दरम्यान, या दोन महिन्यादरम्यान आम्ही मुलांचे चित्र त्यांना पाठवले होते.
बर
त्याच्यामध्ये आपल्या क्लासमधून तेरा विद्यार्थ्यांचे सिलेक्शन तिकडे झालेले आहे.
बर
पूर्ण महाराष्ट्रातून किंवा अ, त्याच्या सगळ्या मुलांचे एक्झिबिशन होणार आहे तिथे, स्टुडंटचे आणि हॉबी आर्टिस्टचे. आपल्या मावळ तालुक्यातनं आणि तळेगाव विभागातनं आपल्या वन स्ट्रोक ड्रॉइंग क्लासमध्ये तेरा विद्यार्थीचं सिलेक्शन झालेले आहेत.
मावळ तालुक्यात आणखी कोणताच क्लास फक्त आपल्याच झालं?
अजून आपल्याच क्लासमध्ये झालेले आहेत.
बर
आणि त्याच्यामध्ये टोटल जर चित्रांचा काउंट धरला तर साठ ते सत्तर चित्र आपली तिथे सिलेक्शन झालेली आहेत आतापर्यंत.
बर आपल्या क्लासमध्ये साधारण किती विद्यार्थी आहेत?
आत्ता आपल्या क्लासमध्ये पन्नास एक विद्यार्थी आहेत.
मग तुम्ही संपूर्ण पन्नास विद्यार्थ्यांचं पाठवलं होतं का फक्त काही सिलेक्ट केले होते असं काय?
अ, नाही, सगळ्यांनाच पाठवलं होतं तिथे पाठवताना.
बरं, त्याच्यातील तेरा विद्यार्थ्यांचं.
त्यातले त्या- त्यातले तेरा विद्यार्थी सिलेक्ट झालेत आपले.
बरं, या ठिकाणी जो क्लास चालतोय त्याच्यामध्ये नक्की काय म्हणजे मार्गदर्शन काय केलं जातं, एक थोडक्यात सांगा बघ.
मुलांना बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळं नॉलेज शिकवलं जातं आर्ट्स बद्दल.
बरं,
आम्ही आर्ट्सला नुसते क्लासेस घेत नाही, आम्ही पूर्ण करिअर म्हणून मुलांना दाखवतो या या क्लासेसमध्ये. प्रत्येक मुलाचं जे प्रत्येक स्ट्रॉंग झोन आहे किंवा प्रत्येकाचं जे परफेक्टनेस आहे त्याच्यामध्ये आम्ही फोकस करून सगळ्या गोष्टी पुढे कंटिन्यू करतो क्लासेसमध्ये.
ओके सर, धन्यवाद. अ, सर नमस्कार, आपण काय सांगाल?
क्लासमध्ये मी गेल्या पाच वर्ष आहे.
बरं
अ, आम्ही क्लासमध्ये पोरांना शिकवतो की कसं ड्रॉइंग काढायचं, काय असतं फंडामेंटल, आणि त्यांच्या कुवतीनुसार त्यांना एज्युकेशन देतो आम्ही क्लासमध्ये.
बरं बरं, ठीक, ओके.
आणि बस झालं.
अ, बाळा तुझं नाव सांग.
कुहू कुहू रवींद्र केंगार.
अ, बरं, आणि राहायला कुठे आहेस तू?
यशवंतनगर, काती रोडच्या जवळ.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
रामबा परुळेकर विद्यानिकेतन.
कितवीला?
पाचवी.
बरं, आता या ठिकाणी तू ड्रॉइंग क्लास करते, मग शाळा आणि क्लास म्हणजे कसा वेळ असतो आणि केव्हा येते आणि केव्हापासून येते, म्हणजे किती महिने झाले तुला येऊन?
हो. मला दीड वर्ष झालं आहे.
दीड वर्षाने. आणि आता कितीला आहेस तू आता?
पाचवी.
मग शाळा सुटल्यानंतर तू क्लासला येतेस का, कसा वेळ कसं ऍडजस्ट करतेस?
शाळा सुटल्यानंतर क्लासला येते.
ओके, बरं, या ठिकाणी काय काय शिकवलं जातंय?
या ठिकाणी water colour, acrylic, poster colour या गोष्टी शिकवल्या जातात.
ओके, धन्यवाद. अ, सर नमस्कार. अ, आपल्या इथे कोण आहे पाल्य, मुलगा मुलगी कोण आहे?
नमस्कार. माझी मुलगी गार्गी इकडे शिकते, वर्षभर झाला.
बर. बर.
तिच्या आधीपासून ड्रॉइंगची तिला आवड होती.
बर.
आम्ही तळेगावमध्ये चांगला क्लास शोधत होतो, तेव्हा एका माध्यमातून सरांची ओळख झाली.
बर. बर.
आता वर्षभर झाला ती येते. एक चांगलं मार्गदर्शन सरांना ते प्रोव्हाइड करतात आणि एक चांगलं व्यासपीठ पण.
बर.
आता पहिल्यांदा आम्हाला असं कळलं की तळेगावात एवढ्या मोठ्या स्केलवर, एवढ्या मोठ्या सिटीमध्ये एक एक्झिबिशन होत आहे.
बर बर.
त्याच्यामध्ये सरांकडनं खूप चांगले विद्यार्थी तिकडे गेलेत, ड्रॉइंग गेलेत त्यांचे, खूप चांगलं मार्गदर्शन तिला मिळालं.
बर. बर, तिचं ड्रॉइंग पहिल्यापासूनच चांगलं आहे, फक्त त्याला एक आणखी थोडंसं आपण
हो, हा आपण म्हणतो ना, एक मार्गदर्शन हवं असतं, एक व्यासपीठ मिळवून देणार असतं, काही चूक असेल ते सांगणार असतं.
बर. बर. ओके.
सर खूप चांगलं मार्गदर्शन करतात.
ओके सर, धन्यवाद. आता आपल्यासोबत एक पालक सुद्धा आहे, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. अं, मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आपण, आपला मुलगा आहे मुलगी कोण आहे?
माझी मुलगी सावी राजगुरव, ती तिला आवड होती ड्रॉइंगची नेहमी, पण तिला इथे आल्यानंतर आपण म्हणतो ना हिऱ्याला पैलू पाडणं, ते हरीफ सरांमुळे झालं ह्या क्लासमधल्या.
बर. बर. बर.
आणि काय झालं आहे की एक्झिबिशनला ह्या वयामध्ये आठ वर्षाची आहे, तिला एक एक्झिबिशनचं प्लॅटफॉर्म मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तर ते या क्लासच्या माध्यमातून झालं, त्याच्याबद्दल धन्यवाद सरांचे.
बरं, ते शाळेत कोणते आहे आणि कसं आहे तिचा अभ्यास वगैरे कसं आहे किंवा ड्रॉइंग कसं आहे?
अभ्यासात पण छान आहे ती आणि ड्रॉइंगला पण पूर्ण वेळ देते.
बरं, ओके, धन्यवाद.
बघतो त्या बघतो. दोन लावायचे. हे बघ, आजचं भाडं.